शिरपूर तालुक्यातील कोळीद येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला आहे. दिनांक आठ ऑगस्ट रोजी गावात आदिवासी संस्कृतीचे जतन करत, एकजुटतेचे दर्शन दाखवत, विविध कार्यक्रम साजरे करून आणि शोभायात्रा काढत जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. ग्रुप ग्रामपंचायत कोळीद येथील ग्रामस्थ, समाज बांधव आणि ट्रायबल फोरमचे जिल्हाध्यक्ष मोगेश पावरा आणि त्यांचे परिसरातील विविध युवकांच्या संघटना त्यांचे संयुक्त विद्यमाने कोळीद येथे जागतिक आदिवासी दिवस आयोजित करण्यात आला होता. यावेळी दारूबंदीवर मार्गदर्शन करत गावात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. गावातील सर्व महापुरुषांचे पुतळे आणि फलक यांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. गावात विशेष सेवा देणाऱ्या आणि गावात उत्कृष्ट काम करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या नागरिकांचा यावेळी प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पारंपरिक पद्धतीने देवी देवतांचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत परिसरातील सर्व आदिवासी बांधव आपल्या पारंपरिक वेशात सहभागी होऊन त्यांनी आनंद घेतला आणि आदिवासी संस्कृती एकजुटतेचं दर्शन घडवलंय. युवकांना मार्गदर्शन करून कार्यक्रम संपन्न करण्यासाठी गावाचे सरपंच कुमारी आरती प्रकाश पावरा, उपसरपंच गौतम सोनवणे, पोलीस पाटील भरत पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गंगाराम पावरा, तंटामुक्त अध्यक्ष मगन पावरा, सामाजिक कार्यकर्ते नटराज पावरा, रणजित पावरा, विलास पाटील, ट्रायबल फोरमचे जिल्हाध्यक्ष मोगेश पावरा, जिल्हाध्यक्ष ट्रायबल फोरम एकलव्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू भिल, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पावरा, रामदास पावरा आणि परिसरातील युवकांच्या संघटना जय आदिवासी युवा शक्ती, जय आदिवासी युवा प्रतिष्ठान, एकलव्य प्रतिष्ठान, रावण ग्रुप, जयस संघटना, ग्रुप ग्रामपंचायतीचे विविध सदस्य आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक व त्यांच्या सहकारी मित्रांनी परिश्रम घेतले.